वाईट लोक बोलण्याने सुधारले असते तर भगवान श्रीकृष्णाने महाभारत होऊन दिलं नसतं. उशिरा का होईना देव सगळ्यांचं ऐकतो, फक्त तुम्ही देवावर विश्वास ठेवला पाहिजे. आयुष्यावर नाराज होऊ नका. जसं आयुष्य तुम्ही जगता ते कुणाचं तरी स्वप्न असेल. नेहमी धीर धरा, कधी निराश होऊ नका, कारण की ज्याने तुमचं नशीब लिहिलं आहे तो जगाचा सगळ्यात मोठा लेखक आहे. तुम्ही मागे जाऊन तुमचा भूतकाळ सुधारू शकत नाही, पण आज मेहनत करून तुमचा येणारा भविष्यकाळ नक्की सुधारू शकता. वेळ माणसाला यशस्वी बनवत नाही तर वेळेचा योग्य वापर करून माणसाला सफलता मिळवून देतो. कुणाची कदर करण्याची असेल तर ती जिवंत असताना करा, मृत्यूनंतर तर परकी लोक पण रडून जातात. देवाला जे पाहिजे असतं तेच होतं. प्रार्थना शब्दाने नाही तर मनापासून केली जाते. तुमचं पूर्ण वेळ तुम्हाला चांगलं बनवण्यामध्ये घालवा, कारण आजकाल माणसं नात्याने नाही तर पैशाने बनलेले आहेत. देव ज्याचे पण ऐकतो जो कधी बोलून दाखवत नाही. ईश्वराच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहिलं पाहिजे, कारण देव आपल्याला ते नाही देत जे आपल्याला पाहिजे असतं. देव आपल्याला ते देतात जे आपल्याला चांगलं आहे. श्रीकृष्ण म्हणतात, ज्याप्रमाणे हवा एक दिशेने वाहत नाही, वेळोवेळी बदलत राहते, त्याप्रमाणे माणसाचे नशीब पण वेळ बदलत राहते. त्यामुळे वेळ खराब असेल तर चिंता करू नका, चांगली वेळ येण्याची वाट पहा.